नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जो आदिवासी दिवस साजरा केला जातो त्याच्या मागचं जे कारण आहे की आपल्या आदिवासींचे जे प्रश्न आहे ते आदिवासींपर्यंत पोहोचले पाहिजेत. जागरूकता जेवढी निर्माण करता येईल तेवढी त्याच्यासाठी हा दिवस वापरता आला पाहिजे. आणि आपण खूप छान करतोय. हा जो मेन रोड आहे त्याच्यावर आपण जो मगापासून जो डान्स करतोय, आपल्या प्रश्नांसाठी घोषणा देतोय, लहान लहान मुलांना मी असा पोटाच्या एकदम गाठीपासून आपण बोलताना पाहिलंय, ओरडताना पाहिलंय, आपल्या हक्कासाठी लढ्यासाठी पाहिलेलं आहे. आदिवासींचा लढा हा काय आहे तर आपल्या जल जंगल जमीनचा जो लढा आहे, जल जंगल जमीनचा तोच लढा आहे आपला, आपल्या प्रश्नांचा लढा आहे, मुंबईतल्या आदिवासींचा हक्काचा लढा आहे. हाकेच्या अंतरावर आपले मुंबईतले जे मिडल क्लास लोक राहतात, जे हजारो लोक करोडो कमवणारे लोक राहतात, त्यांच्यासमोर इथे रोज प्रवास करतात, इथे पण आमचे प्रश्न सॉल्व्ह होत नाही. हा एक मूळ प्रश्न आहे इथे. आजचा जो आत्ताचा जो नुकता जो हा जो निघाला आपला आपला जो आर्थिक संकल्प निघाला त्याच्यातही आदिवासींसाठी काही नाही, उलट आपल्या मुंबईसाठी नुकसानच दिले त्यांनी. मुंबईतली लाखो एकर जमीन ही अडाणीला देऊन टाकलेली आहे त्यांनी. मुंबईतच नाही तर मुंबईच्या MMRDAची जेवढी जमीन आहे, रायगड, पालघर, ठाणे म्हणजे आपला आदिवासींचाच भाग आहे, इथली लाखो एकर जमीन अडाणीला देऊन टाकलेली आहे या अर्थसंकल्पातून. अशी आपली अवस्था आहे. आदिवासींच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. आज मी फक्त इथेच सांगणार आहे की मागच्या वेळेला विठ्ठल भाऊंनी मला बोलवलं होतं, पण मी महाराष्ट्राच्या बाहेर होतो त्यामुळे येऊ शकलो नाही. पण लक्षात घ्या, आतापर्यंत आपण आपल्या प्रश्नांसाठी खूप लढलो. आम्हाला प्रश्न द्या, विधानसभेवर आंदोलन घेऊन गेलो, सगळीकडे आपण खासदाराकडे आंदोलन घेतलं, मंत्र्यांकडे आंदोलन घेतलं, पण नाही, आता ते करायचं नाही आहे. आता आपला माणूस विधानसभेत पाठवायचा आहे, आपला माणूस विधानसभेत पाठवायचा आहे. गेल्या वेळेला मी त्यांनी जर मला फोन केला, मी म्हटलं की विठ्ठल भाऊ मी महाराष्ट्राच्या बाहेर आहे पण आलेला तुम्हाला भेटतो, आपण इथे तयारी करायची आहे. लक्षात घ्या, हा जो जोगेश्वरी पूर्वचा विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यातून आपल्याला विठ्ठल भाऊला कशाही पद्धतीने जेवढा करता येईल तेवढ्या पद्धतीने आपल्याला विधानसभेत पाठवायचंच आहे. फक्त काय तयारी करायची आपल्याला, फक्त आदिवासींपुरतं नाही चालणार आपल्याला. तुम्हाला लक्षात घ्या, निवडणूक लढवायची असेल फक्त आदिवासींची जास्तीत जास्त 10,000 मतं होतील आपली, पण विधानसभा जिंकायची असेल तर 50,000 मतं पाहिजेत आपल्याला. 50,000 मतांसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, या जोगेश्वरी पूर्वचा विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये किमान 2,000 लोक शोधायला लागणार आहेत आपल्याला. एका वॉर्डातून 2,000 लोक. आता ते कसे शोधायचे, काय शोधायचे, विठ्ठल भावना बोलतो की लवकर प्लॅनिंग मीटिंग टाका, कारण अनेक वर्ष मी पत्रकार म्हणून काम केलेलं आहे. निवडणुका कशा लढवायच्या आणि कसं जिंकायचं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे यावेळेला कशाही पद्धतीने मी संभाजी ब्रिगेडचा जरी असलो तर विठ्ठल भाऊचा पहिला आहे, नंतर संभाजी ब्रिगेडचा माणूस आहे. विठ्ठल भाऊ मला प्रत्येक वेळी बोलतात तू खूप अग्रेसिव्ह आहे, अग्रेसिव्ह आहे, पण सर मी असाच आहे.
मी असाच आहे म्हणून बोलतो की तुमच्यासाठी आहे संभाजी ब्रिगेड. नंतर सगळ्यात अगोदर माझ्यासाठी विठ्ठल भाऊ आहे. कसल्याही पद्धतीत विठ्ठल भाऊंना आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे, हा निर्धार करूया आणि जाता जाता म्हणूया, जय आदिवासी.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.